आज रात्र भांडूप वेस्ट रेल्वे स्टेशनच्या जवळ नऊ पस्तीसच्या सुमारास बी एस टी बस या ठिकाणी त्याचा अपघात झाला आहे त्याच्यामध्ये जवळपास तेरा जे पादचारी होते ते इंजर्ड झाले त्या ते तेरा पादचाऱ्यांना आम्ही हॉस्पिटलला रवाना केलं त्यातील चार जे लोक आहेत ते या घटनेमध्ये दगावले आहेत ज्याच्यामध्ये तीन महिला आणि एक पुरुष आहे आणि जे इंजुर्ड आहेत इंज्योर्डमध्ये नऊपैकी पैकी आठ पुरुष आणि एक महिला, आ, मुलुंड आ, आ, महिला आहे मुलुंड आणि राजावाडी हॉस्पिटल या ठिकाणी इंज्युअर्ड आणि मयत त्या ठिकाणी आहेत या घटनेतला जो ड्रायव्हर आहे तो ड्रायव्हर पोलिसांच्या ताब्यात आहे सध्या याबाबत आमचे पोलीस अधिकारी अंमलदार जे मयत आणि जे त्यामध्ये इंजोर्ड आहेत त्यांची जी पुढची मेडिकल प्रोसिजर आणि इंजोर्ड लोकांचे जबाब नोंदवण्याक आम्ही हॉस्पिटल या ठिकाणी उपस्थित आहे